नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त किल्ले रायगड ते तामलवाडी भव्य शिवज्योत आणण्यासाठी तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील शिवरत्नचे मावळे रायगडला रवाना. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त सन दोन हजार एक पासून किल्ले रायगड ते तामलवाडी पायी शिवज्योत आणण्यात येते. शिवरत्न प्रतिष्ठानचे संस्थापक सचिव दत्तात्रय उर्फ अप्पुराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली गेली तेवीस वर्षापासून हा स्तुत्य उपक्रम राबवला जातो. शिवज्योतचे हे चोवीसावे वर्ष असून प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही पंचवीस ते तीस मावळे किल्ले रायगड ते तामलवाडी पायी शिवज्योत आणण्यासाठी दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी रायगडाकडे रवाना झाले आहेत. शिवज्योत घेऊन शिवभक्त हे दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी तामलवाडी येथे पोहोचतील. त्यावेळी तामलवाडी येथे त्यांचे भव्य स्वागत करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार असल्याचे सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष उमेश गायकवाड यांनी सांगितले. दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी ठीक सात वाजता तमाम शिवप्रेमींनी शिवरत्न नगर येथे उपस्थित राहण्याचे आवाहनही यावेळी उमेश गायकवाड यांनी केले आहे. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.